शेअर मार्केटच्या नावाखाली कोट्यवधी रुपयांची फसवणूक करणाऱ्या TWJ कंपनीचा संचालक समीर नार्वेकर आणि त्याचा चिपळूण ब्रँच मॅनेजर संकेत घाग यांना गुंतवणूकदारांकडून बेदम मारहाणीचा व्हिडिओ हा सोशल मीडियावरती व्हायरल झाला. त्यानंतर समीर नार्वेकरचा आणखी एक व्हिडिओ समोर आलाय. 11,000 गुंतवणूकदारांमध्ये 1600 पोलीस कर्मचारी आणि अधिकारी असल्याची कबुली ही समीर नार्वेकरनं या व्हिडिओमधून दिली आहे. चिपळूण पोलीस स्टेशनमधील सर्वाधिक कर्मचाऱ्यांची TWJ मध्ये गुंतवणूक असून पोलीस उपाधीक्षकांचे 1 कोटी रुपये असल्याचा दावा हा देखील नार्वेकरनं केला आहे.
तुला तेव्हा सांगितलं होतं, मी बरबाद जाणार पण तुला घेऊन जाणार, तुम्हाला बरबादच करून जाणार आहे. तू का रे, काय एवढा मोठा तू हिरो नाहीयेस का?
अकाउंटिंग म्हणून कधी होणार? सिंगापूरचा फंड आल्यानंतर. इथून होणार नाही. हे नॉर्मल अकाउंटिंग आहे ना, त्याच्यामध्ये ते शक्यच नाही, कारण ते फ्रॉड फ्रॉड म्हणायचं, ज्याचा होईल तोही मरेल आणि जो करेल तोही मरेल एकदम. कारण 11,000 लोकांचा राग आणि त्यात 1600 पोलीस इन्व्हेस्टर आहेत, SP पासून तर अगदी साध्या कॉन्स्टेबल पर्यंत आहे ना. चिपळूणचा अख्खा पोलीस स्टेशन इन्व्हेस्टर.
हे DYSP चिपळूणचे, काय नाव त्यांचं?
राजेंद्र.
बरोबर, त्यांचे तुमच्याकडे जवळजवळ कोटी 1.5 कोटी रुपये आहेत. मला भेटणार होते ते.
बापरे.
म्हणजे ते पेट्रोलचा जेव्हा विषय समजला ना,
पण त्यांनी ते बोलले मला त्या लेडीजला भेटायचंय बोलले, पण मी नाही गेले. मला काय गरज पडली बाबा?
त्या दिवशी दोन पोलीस आले होते ना, त्या मॅडम आणि या, एकाचे 65 लाख, एकाचे 40 लाख.
हा हा. नाही, तिला बोलले ना मी, तिला काय बोलले तुम्ही बोलते, त्या काय म्हणल्या तुम्ही कंपनीत काही करा, फक्त तू आम्ही कशासाठी आलो, हे जे इथल्या पोरी आहेत यांना काही त्रास होता कामा नाही, आम्ही फक्त या गोष्टीसाठी आलो.
बरोबर आहे.
त्या मला एक शब्द, आणि ते जाताना यांना पण बोलल्या का बाबा तू बायको कुठून करून आणली म्हणून.
तर संपूर्ण पोलीस दलालाच हादरवून सोडणारी ही बातमी आहे आणि याच संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी स्वप्नील घाग सध्या आपल्यासोबत आहेत. स्वप्नील, अतिशय धक्कादायक आणि हादरवून सोडणारी अशी ही बातमी आहे. खरं तर 1600 पोलिसांनाच गंडवण्यात आलेला आहे. नेमका काय प्रकार घडलेला आहे?
खरं आहे आकांक्षा, जवळपास 2018 सालापासून ही कंपनी या मार्केटमध्ये अस्तित्वात आहे आणि शेअर मार्केटच्या नावाखाली ही सुरुवातीला कंपनी लोकांकडून इन्व्हेस्टमेंट घेत होती आणि त्यातून परतावा जो 5 ते 6% परतावा देत होती. आणि यामध्ये धक्कादायक माहिती अशी समोर येते आहे की मोठ्या प्रमाणात रत्नागिरी जिल्ह्यातील जे पोलीस कर्मचारी असतील किंवा अधिकारी यांची इन्व्हेस्टमेंट देखील होती, याची कुजबूज मार्केटमध्ये चालू होती. मात्र स्वतः समीर नार्वेकर यांनी याची कबुली दिल्याचा एक व्हिडिओ समोर आल्यानंतर याला दुजोरा मिळतोय. आणि विशेष म्हणजे चिपळूण पोलीस स्टेशनचे सगळेच्या सगळे कर्मचाऱ्यांचे पैसे या ठिकाणी आहेत. शिवाय DYSP जे आहेत त्यांचं देखील नाव याच्यामध्ये येते आणि 1-2 लाख नव्हे तर कोटीच्या घरामध्ये ही इन्व्हेस्टमेंट पोलीस अधिकाऱ्यांचीच असल्यामुळे सर्वसामान्यांच्या इन्व्हेस्टमेंटचं काय असा प्रश्नचिन्ह निर्माण होतोय.
हो,
खरं तर हे प्रकरण पुढे येण्यासाठी गुंतवणूकदार जे आहे ते गेल्या वर्षभरापासून वारंवार पोलीस स्थानकांचे खेटे घालतायत, मात्र त्यांना कुठल्याही पद्धतीचा रिस्पॉन्स जो आहे तो मिळत नव्हता आणि त्याचा जो उद्रेक आहे तो आता गेल्या 8 दिवसापासून पाहायला मिळतोय. यातूनच समीर नार्वेकर असेल किंवा त्याचा ब्रांच मॅनेजर संकेश घाग याला मारहाण झाल्याचा व्हिडिओ समोर आल्यानंतरचा हा जो व्हिडिओ आलेला आहे त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात खळबळ उडालेली आहे. कारण तपास यंत्रणा जर अशा कंपन्यांच्या आमिषाला बळी पडत असेल तर सर्वसामान्य माणसांनी करायचं काय असा मोठा प्रश्न उभा राहिलेला आहे. शिवाय आता या कंपनीमध्ये जी कोट्यवधींची इन्व्हेस्टमेंट आहे ती लोकांना कशा पद्धतीने मिळणार आहे असा हा खरा प्रश्न निर्माण झालेला आहे. आकांक्षा.
अगदी बरोबर आहे स्वप्नील, तुम्ही म्हणालात तसं फक्त सर्वसामान्यांचीच नव्हे तर पोलिसांची सुद्धा खुद्द फसवणूक यामध्ये झालेली आहे. या संपूर्ण माहितीसाठी धन्यवाद. आणि यातील महिला गुंतवणूकदारांना नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे आपण तीही जाणून घेऊयात.
सगळे आम्ही इन्व्हेस्टर आहे, जवळजवळ यांची 50 कोटी प्लसची अमाऊंट आहे. आम्ही सगळे इथं मिळून एकत्र आलेलो आहे आणि सगळ्यांना हेच विचारतोय आम्ही पोलिसांना का आतापर्यंत तुम्ही कोणत्या प्रकारची कारवाई केली ते. अजून सुद्धा याच्यामध्ये जवळजवळ पोलीस स्टेशनमधनं पण त्याला सपोर्ट आहे, मोठे मोठे पॉलिटिशियन पण याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत आणि जवळजवळ माझ्याकडे बऱ्यापैकी सगळ्यांचे स्टेटमेंट बँकेचे येणार आहे, त्याच्यात किती मोठे मोठे अधिकाऱ्यांचे किती पैसे आहेत, कोणाला किती पे आउट येत होते, हे सगळं मी प्रूफ सहित 31 डिसेंबरला दाखवणार आहे की कोण कोण अधिकारी आणि कोण कोण पॉलिटिशियन याच्यामध्ये आहेत. त्याच्यामध्ये आमदार, खासदार, पालकमंत्री सुद्धा इन्व्हॉल्व आहेत आणि एक मुरुडकर म्हणून आहेत आणि एक भागवत सिंग चुंडावत म्हणून आहेत. हे दोघं जण प्रत्येक वेळी पोलिसांना किंवा इन्व्हेस्टरला सांगताय की येणार आहेत पैसे, येणार आहेत, असं 7 ते 8 महिन्यापासून या दोघांनी सगळ्यांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केलेला आहे आतापर्यंत. आणि आमच्यावर कोणत्याही प्रकारचा आम्हाला याच्यातनं कोणत्याही प्रकारचं सॅटिस्फॅक्शन मिळत नाहीये का यांनी काय काय आतापर्यंत प्रक्रिया केली. पोलीसवाले फक्त आम्हाला काहीतरी उडवाउडीचे उत्तर देत आहे आणि घालवत आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.